हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा आम्ही कुठं आलो आहे स्टँडवर सांगोल्याच्या. सकाळी सकाळी एसटीत बसलो. तर इकडं श्रावू बसले बघा, आमची मम्मी बसले इकडं बघा. आणि चाललोय आम्ही गावाला, तर मामाच्या गावाला चाललोय माझ्या. <laughs> तर चला मग बघूया तिथं पुढं कसं माझ्या मामाचं घर ती दाखवते तुम्हाला. तर चला, सकाळच्या वाजलेत किती का श्रावण वाजलेत, घड्याळ पण नाही आणलं. 8 वाजलेत, वाजायचेत अजून. तर 8ला बस हलते. तर ना ढालगाव सांगोला गाडीमध्ये आहे आम्ही बसलो. तर गाडी लावले स्टँडला आणि एकदम असं जा, जा जा ड्रायव्हर काका बसू बसू दे, बसू दे, बसते ड्रायव्हर काका बसू दे.
मग त्यासाठी मी तिथे बसते का नाही? पण कंडक्टर म्हणणार आणि इथं एवढा जागा असून इथं बसलाय.
नसते काय तसं, बसते ती, बसू दे त्याला काय, त्यांना वेगळंच असते. चला, झालं ना तुमचा चहा नाश्ता वगैरे? तर आवरलं, लवकर उठलो आणि आवरलं आणि मग आलो. खाऊ वगैरे घेतला इथनं दुकानातनं. आणि तर मामाच्या मुलाला लागले बघा, गाडीने हे केले, काय केले गाडीनं मम्मी? असं गाडीनं गाडी घासून गेली, असं गाडीनं उडवल्यासारखंच झाले असं, म्हणजे गाडी अंगावर आली त्याच्या, असं गाडीनं ढकलून गेली गाडी अंगावरनं त्याच्या पायावरनं.
ठोकरलंय.
ते बघण्यासाठी चालले, परत होत नाही, लग्न वगैरे आले त्याच्यामुळं. तर जाणार आहे आम्ही. कुठली एसटी आली? जवळा, जवळा सांगोला. तर चला मग आता 9पर्यंत एसटी जाते तिथं, तर तिथं गेल्यावर आपण भेटू. चला मग. शानी नाही तुला. तर बघा चाललो आम्ही ब्रिज पासून पुढे. तर इथं असं बघा सांगोला रोड आमचा. ती गाडी रिकामी आहे ना, ती वाजायला लागली गाडी, भरपूर अशी गाडी वाजायला लागली बघा. बघा आलो इथं आणि आमच्या आजीचं घर आहे बघा. डायरेक्ट तुम्हाला ती एक बेडरूम दाखवते, ही अशी बेडरूम आहे.
महिना ओळख देतेस का नाही?
तरी बघा असं किचन आहे आमच्या आजीचं, मस्त असं.
फोटो याचा फोटो काढून घेतो मोबाईल मध्ये.
हे आमच्या आजी, हे माझ्या आजी आहे बघा. बरं आहे का आजी?
बरं आहे, बरं आहे, होय, छान आहे.
हे आमच्या आजी आहे.
आमच्या जय नेऊन लाव कॅस बीस पाणी लाव तिथे.
तरी बघा माझ्या मामीचा फोटो आणि माझ्या आजोबांचा फोटो आहे. माझी मामी आहे बघा. इथं बघा फोटो कसला भारी आहे.
आणली माहिती.
तर हे इकडे लाईट नाही वाटत, लाईट नाही वाटत इकडं, है ना श्रावू?
तर ही बघा आमची माळी आहे पहिली आजीची. तर दिसते तुम्हाला, अंधार आहे पूर्ण खूप आणि पडायला झाले ही पूर्ण. तर असं मंदिर वगैरे देवपूजेसाठी असं मस्त आहे. आणि इकडं असं घर आहे. तर पूर्ण माळवाद्या बघू शकताय. तर दिसत नाही कारण अंधार आहे माळीत जास्त. तर बल्ब बंद कर गे बाळा. इथं अशी कमान आहे, ही अशी खिडकी. आम्ही पहिलं इथं काय म्हणते शाळेत जाताना नट्टापट्टा करायचं. तर ही खिडकी बघा, आमच्या आजीचा करंट कसला भारी कुंकवाचा लाकडी. पहिला ह्यात कुंकू लिहायची आजी माझी. आणि पडलंय सगळं, पडायला आले पूर्ण. जायचं आहे लग्नाला. तर बघा, हे आमच्या मोठ्या मामाचं घर आहे. तर असं बट्टीचे कपडे वगैरे सगळे. आणि इथं मामी स्वयंपाक बनवायला लागले. <laughs> अंधार आहे इथं सगळं, इकडं उजेड नाही काय. तर इकडं बघा, मामी कुठे गेला भैया? दिसतच नाही. मामी कुठे गेली काय माहिती. काय नाही. मामी बघा आमची स्वयंपाक बंद. कधी जायचं लग्नाला? होय. तर इकडं असं आहे, इकडं पाठीमागचं दार आहे. तर इकडं हे मामा मोठा राहतोय आणि हे दुकान आहे पुढच्या साईडला. जाणार आहे की लग्नाला आम्ही. काय बघू आता. आधी जाणार आहे मी 2-3 दिवस म्हणते मी. जायचं काय होते काय माहिती. तर तोरण ते बांधायला जायला लागतेच की. तर हे असं हे पण घर माळवाद्याचं आहे, बघू शकते. आजोबांचं पहिलं आमच्या घर आहे बांधलेलं.
तो वाकूनच बघते, ते पुस्तक आहे त्या ड्रायव्हर बघ.
ही बा आमचा मामा आहे मोठा. वाकून बघते माहिती, गॅस गेलाय का बघते.
तिथं बघितल्यावर कळतंय काय म्हणलं.
चल का जाऊ, चला जाऊ का मामा? जातो मामी, जाऊ. जेवायला लागलो आम्ही. जेवणात एवढं असं आयटम केले आमच्या मावशीने. <laughs> ये घ्या आजी जेवायला. का ग, जेव की.
तू काय येऊ नको.
कशी इथं बसते शिटाडावर. आजोबा एसटी थांबलेले आहे बुद्याळमध्ये. तर आम्ही बसलो एसटीमध्ये. तर बघा, जिल्हा परिषद शाळा बुधेहाळ, बुधेहाळ. रान बघा इथं वातावरण. हाय सर्वांना. तर बघा, वाजलेत आता 7 वाजलेत बघा.
बरोबर 7 वाजून 5 मिनिट झालेत आणि झाला का नाही चहा वगैरे, स्वयंपाक कुठवर आलाय. आणि मेन म्हणजे बघा, आज गावी गेलो होतो तर गावावरून आलो किती एक दीड वाजले, दीड वाजले. आणि श्रावूला पण तिथं मग श्रावू आल्यामुळं सोबत तिला स्टँड म्हणजे स्टँडवरून उतरल्यावर मी गेलो चौकामध्ये आणि तिथं तिला शाळेचा युनिफॉर्म घेतला. आणि म्हटलं आता आज कसं उद्या तिला लागायचं होतं, आज सुट्टी होती, मग उद्या म्हणजे कंपल्सरी घालवण्याचं याला सांगितलेलं, मग घेतला तिथं. कारण काल तर काय भेटलाच नव्हता तिला तिकडे शाळे मेडसिंगीवर शाळा गावामध्ये तिथं, त्यामुळं मग आज आज जाऊन घेतला तिथं. तर तिथं फक्त युनिफॉर्मचं हे आहे दुकान आहे तिथं पण, तर सगळे गणवेश तिथं भेटतात. तर घेतला तिथं आणि मग आलो. तर येईपर्यंत आमचे चुलते वगैरे, माझा मोठा चुलता आलता इथं, पण व्हिडिओ काय मी घेतला नाही कारण खूप कंटाळा आणि माझं STमध्ये इतकं डोकं दुखत होतं ना, बास खूप त्रास होत होता, त्याच्यामुळं मी नाही व्हिडिओ घेतला का म्हणजे बापूंचा, आम्ही बापू म्हणतो त्यांना. तर म्हणजे आमंत्रण आमच्या इथं भावकी पण आहे ना माझी इकडची, माझ्या माहेरची भावकी पण इथं आहे, त्यामुळे वाडेगावमध्येच त्यांना सांगायला आणि पाहुण्यांना वगैरे असं तांदूळ द्यायला आलते. पत्रिका काय छापल्या नाही तर अशा मोबाईलवर फक्त केली तर, पण असं छापल्या नाहीत वाटण्यासाठी, मोबाईलवर फक्त टाकण्यासाठी, सेंड करण्यासाठी आहेत. मग भावकीला सांगण्यासाठी आले होते. तर आम्ही आल्यावर अगोदरच येऊन चहा वगैरे पिऊन गेलते आत्या आणि केलता चहा. मग नंतर आम्ही आल्यावर एकदा कॉल केला, मम्मी पण आली इकडंच, बोललो भेटलो, जेवण वगैरे करा म्हणलं तर नको म्हणले जेवायला, तर मग गेले आणि मग बसलो अजून जरा वेळ. परत दुसरे इथले काका आले, ते पण बसले एक 10-15 मिनटं, पण त्यांना रिटर्न चहा केला आणि नंतर मग चहा वगैरे घेतला त्याने डबल. आणि मग परत सगळ्यांना सांगितलं गावात, ह्यांनी पण गेलं त्यांच्याबरोबर सांगायला आणि परत गेले. आणि मग निवांत जरा दुपारी इतकं डोकं दुखायला म्हणजे रिलॅक्स जरा झोपले, तर झोप काहीच लागली नाही. झेंडू बाम लावला तरी डोकं माझं राहील दुखायचं. परत मग उठली बघा आणि किचन ओट्यावर इतकी घाण होती ना, इतकी घाण, तर बघा असं मस्त गॅस वगैरे धुवून घेतला आहे बघा. आताच मी ह्याला स्टँड लावले, तर मस्त असं किचन ओटा धुतला, बेसिंग वगैरे इतकं घाण झालं होतं ना, आत्याने काय म्हणजे धुतलं वगैरे नव्हतं तर. आणि मग फरशी वगैरे पुसून घेतले आणि बघा साडीला पिको फॉल करायचं होतं ते. ए रुद्र, घरात आण नको गाडी. आणि रुद्र आलाय बघा गाडी घेऊन घरात, कसा घोडा घेऊन आलाय घरात, तिकडं वाळूत खेळायला लागलेला आलाय. आणि मग आता म्हणलं मी मेहंदी भिजू घालणार आहे, तर बघू तुम्हाला दाखवते मी माझी केसांना पूर्ण असे केस ड्राय झाले तर म्हणलं, आणि वाढ पण कमी झाले, गळतीत पण जास्त, तर मेहंदी खूप दिवस झालं मी लावली नाही, तर म्हणलं चला मेहंदी लावूया. भरपूर दिवस झालं पुढे आणून ठेवलेत मी, 10-12 दिवसाच्या वर झालं. तर आता मी लावणार आहे. आता अगोदर कढईमध्ये नाही लोखंडाच्या पाणी घालून चहापत्ती, मेथी आणि जवस थोडंसं टाकून ना उकळून घेणार आहे आणि मग नंतर ते त्याला त्याचा अर्क उतरल्यावर गाळून मग मी मेहंदी भिजू घालणार आहे. तर तुम्हाला दाखवते जस्ट. तर बघा, पाणी गरम करत ठेवलं आहे मी, एक अर्धा ग्लासाच्या वर असेल, कारण भरपूर अशी मेहंदी अजून थोडं वतावंच लागलं. आणि इकडं चहा पावडर बघा, एक दोन चमचे ह्या चमच्यानं ना वतली आणि ह्यातला एक दोन चमचे आपलं मेथी आणि हे काय म्हणतात आपल्याला जवस टाकायचं आहे ह्यात उकळल्यावर आणि आपलं लवंगा पण टाकायचे थोड्याशा. तर ह्या चहापत्ती टाकते. तर बघा, हे जवस आणि मी मेथी ना यात ॲड केली आणि आता दोन दोन चमचे यात टाकून घेते. तर चांगलं उकळायला लागले पाणी. तर ना बघा, मसाल्याच्या डब्यामध्ये आहेत लवंगा. तर एवढ्या ह्यातल्या काढायचे एक पाच सात, कारण जास्त कसं मेहंदी थंड असते ना, तर ह्याच्यामध्ये उष्णता असते जास्त आपल्या लवंगामध्ये, तर त्याच्यासाठी टाकायचं आणि केसांसाठी पण चांगलं आहे. तर मस्त असं उकळायला लागले पाणी आणि थंड झाल्यावर परत गाळून घ्यायचं. आणि मेन बघा, मी हे दोन फुलं पण आहेत तर जास्वंदीचे ॲड करून टाकते त्यात. थोडा आपला काय म्हणतात, थोडा अजून जास्त केस चांगली होतील. थोड्याशा छोट्या छोट्या पाकळ्या केल्या आणि त्यात ॲड केलं. आणि मस्त कधी पण बघा मेहंदी भिजत घालत आपला असताना ना, कधी पण लोखंडाच्या भांड्यामध्ये, कढईमध्ये किंवा कढईत जास्त खोलगट असते, त्यामुळं कढईतच शक्यतो तवा कसं उथळ उथळ असतो, त्यामुळं अशी उकळू देते. चला, चांगला अर्क नंतर गाळून घेऊया. तर बघा, मी एवढ्या पाच पुड्या घेतल्या, ह्या मला लागतेतच. तर मी फोडून ह्याच्यामध्ये घेते कढईमध्ये. आणि इकडं बघा, पाणी घेतलेलं आहे, एवढंसं झालं काळं झालं पाणी. बघा, फायनली पाच पुड्यांची एवढी झाली मेहंदी. आणि वेगळ्या वेगळ्याच पुड्या होते, हे ते वेगळं आहे बघा, दोन पुड्यातले आणि ही वेगळी आहे जरा फेंट फेंट मेहंदी. तर आता ह्यात ॲड करून घेते हे पाणी. अशी झाली भिजवून मेहंदी फायनली. आणि याला रात्रभर ठेवून उद्याच्याला मग ह्यात थोडं तेल टाकून ना मस्त लावून घ्यायची केसांना. तर दाखवते तुम्हाला कशी वाटली सांगा मेहंदी भिजवलेली.